Smita's Kitchen-मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सांबर साऊथ इंडियन स्टाईल. तर चला बनवूया.
सांबर बनवण्यासाठी एका वाटीमध्ये तुरीची डाळ घेऊन त्याला पाच मिनिटासाठी भिजत ठेवायची आहे. गॅसवरती गरम पाणी करून त्यामध्ये ती डाळ टाकायची आहे आपल्याला. आणि आता त्यामध्ये एक चमचा हळद टाकून झाकून ठेवायचं आहे. ही बघा आपली डाळ आता शिजलेली आहे. तर आपण आता ह्याला काढून त्यातलं पाणी साईडला काढून घाटून घ्यायची आहे डाळ आणि ते पाणी त्यात ओतून ठेवायचं आहे.
गॅसवरती कढई ठेवून त्यात एक चमचा तेल, जिरे, मोहरी, धने, लाल मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. तो जरा तांबूस झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, गाजर टाकायचा आहे आणि भोपळाही कट केलेला टाकायचा आहे आपल्याला. थोडं फ्राय झाल्यानंतर मग त्यामध्ये शेवगाच्या शेंगा टाकायच्या आहे आपल्याला. आणि आता त्यामध्ये मीठ टाकून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण घेतलेली शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे आणि लागेल तसं पाणी ओतायचं आहे त्यामध्ये. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर, सांबर मसाला, धने पावडर टाकून मिक्स करायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. दिसायला खूप साधी दिसतीये पण चवीला खूप टेस्टी लागतीये, साऊथ इंडियन टाईप होतीये. एक झाकण ठेवून त्यावरती वाफवून घ्यायचं आहे आपल्याला.
असं सांबर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आता त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपण सर्व करायचे आहे.